Good evening friends. पुन्हा एकदा Shrirang Chavhan या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मी Shrirang Chavhan हार्दिक स्वागत आणि अभिनंदन करतो. मी वरती सुविचार लिहिलेला आहे. स्क्रीनच्या वरती एक सुविचार आहे बघा. Failure is the first step of success. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. म्हणून जीवनात कितीही अपयश आलं तर घाबरून जाऊ नका. थोडा थकवा वाटत असेल तर थांबून जा आणि पुन्हा नव्या ऊर्जेने, जोमाने कामाला लागा. यश आपली वाट बघत आहे. आपणास माहिती आहे का की खाली दिलेले शब्द जर आपल्याला इंग्रजीत माहीत नसतील, त्यांचे अर्थ माहीत नसतील, तर आपण इंग्रजी लिहू शकत नाही, इंग्रजी बोलू शकत नाही, इंग्रजी वाचू शकत नाही. मग इंग्रजी लिहिण्यासाठी, बोलण्यासाठी, वाचण्यासाठी या सर्व शब्दांचा अर्थ माहीत असणे फार महत्त्वाचे आहे, कारण की वाक्य बनविण्यामध्ये यांचा दोनशे टक्के सहभाग असतो. लक्षात घ्या, खाली लिहिलेलं आहे बी. आता बी म्हणजे काय? बी म्हणजे टू बीची रूपे. आता टू बीची रूपे कोणकोणती आहेत? Am, is, are, was, were, been, being. या सर्व शब्दांचा अर्थ होतो हाये किंवा असणे, हाये किंवा असणे. त्याच्यानंतर डू दिलेलं आहे खाली, तर डूची देखील तीन रूप आहेत. Do, does, did याचा अर्थ होतो करणे. त्याच्यानंतर हॅव, हॅवचे देखील तीन रूप आहेत. Have, has, had याचा अर्थ होतो असणे किंवा जवळ असणे किंवा एखादी वस्तू आपल्या मालकीची असणे, आपल्या हक्काची असणे, त्यावेळेला हॅवचा प्रयोग करतात. त्याच्यानंतर कॅन म्हणजे शक्य असणे, करू शकणे. कूड म्हणजे शकले किंवा शक्य होते, भूतकाळात याचा उपयोग होतो. मे म्हणजे शक्य असणे किंवा परवानगी घेण्यासाठी वापर वापरतात. माईट म्हणजे शक्य असणे, कमी शक्यता. विल म्हणजे भविष्यकाळ दर्शवतो. वूड म्हणजे इच्छा, विनंती, भूतकाळातील सवय दाखवतो हा शब्द. शाल म्हणजे भविष्यकाळ, औपचारिक सूचना म्हणून त्याचा उपयोग करतात, सूचना घेण्यासाठी, देण्यासाठी. शूड म्हणजे काय? सल्ला आणि कर्तव्य. त्यानंतर मस्ट म्हणजे सक्ती किंवा निश्चितता आणि ऑट टू म्हणजे सल्ला किंवा कर्तव्य. आणि याच्यामध्ये दोन शब्द नव्हते, त्यामुळे मी दोन शब्द इकडे बाजूला लिहिलेले आहेत. नीड म्हणजे गरज असणे किंवा आवश्यकता असणे. त्याच्यानंतर यूज टू म्हणजे ची सवय असणे, राईट? तर या वेगवेगळ्या शब्दांच्या इंग्रजीमध्ये कसा उपयोग केला जातो, या शब्दांच्या मदतीने वाक्यरचना कशी तयार केली जाते, तर मी am, is, are, was, were, been, being हे शब्द कसे वापरतात आणि कोणत्या अर्थाने वापरतात यासाठी एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. मी do डजचा देखील, do does डीडचा देखील व्हिडिओ बनवलेला आहे. Have, has, had या तिघही शब्दांचा इंग्रजी वाक्यरचनेमध्ये कसा उपयोग करतात, तर तिघांवर देखील मी स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यानंतर can, could, may, might, will, would, shall, should, must, ought to, need आणि यूज टू यांच्यावर देखील प्रत्येकी मी सेपरेट व्हिडिओ बनवलेले आहेत. ते व्हिडिओ जर आपण पाहिले तर नेमकं नीड कुठं वापरतात, यूज टू कुठं वापरतात, मस्ट कुठं वापरतात, शूड कुठं वापरतात, शाल कुठं वापरतात, वूड कुठं वापरतात, त्याच्यानंतर माईट कुठं वापरतात, मे कुठं वापरतात, विल कुठं वापरतात, कूड कुठं वापरतात, कॅन कुठं वापरतात आणि नेमकं कोणत्या अर्थाने वापरतात, तर मी याच्यावर सेपरेट व्हिडिओज बनवलेले आहेत. You must watch these videos. तुम्ही अवश्य ते व्हिडिओ बघा आणि ते व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला शंभर टक्के यांचा उपयोग कसा होतो आणि कोणत्या अर्थाने हे वाक्यरचनेमध्ये वापरले जातात त्याची प्रचिती आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. तर त्या दृष्टीने आपण ह्या व्हिडिओचा तर आवर्जून अभ्यास कराच, पण या प्रत्येकी शब्दाचा, आता हे शब्द तर आहेत पण यांना एक इंग्रजी व्याकरणामध्ये किंवा इंग्रजी भाषेमध्ये एक शब्द आहे, तो शब्द म्हणजे Auxiliary verbs, सहाय्यकारी क्रियापदे किंवा हेल्पिंग व्हर्ब्स जरी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणजे इंग्रजी वाक्यरचना बनवण्यासाठी हे सहाय्य करतात, मदत करतात, त्यामुळे यांना मराठीमध्ये सहाय्यकारी क्रियापद म्हणतात आणि इंग्रजीमध्ये Auxiliary verbs किंवा हेल्पिंग व्हर्ब्स देखील म्हणतात. म्हणून प्रत्येक शब्दाचा काय अर्थ आहे, मग तो इंग्रजीचा असेल, मराठीचा असेल, हे जोपर्यंत आपण डिटेलमध्ये जात नाही, समजून घेत नाही, तोपर्यंत आपल्याला एखादी गोष्ट येत नाही. माझे एक वाक्य कायमस्वरूपी लक्षात ठेवा, मोठमोठी पुस्तके का वाचता येत नाही? कारण छोट छोट्या बेसिक गोष्टी आपल्याला माहीत नसतात. कारण घर जर बांधायचं असेल तर पहिले पाया खोदावा लागतो आणि पाया खोदल्यानंतर भिंत बांधली जाते. पण पायात जर कच्चा असेल, वीट कच्ची असेल, सिमेंट फॉल्टी असेल, मिस्त्री बरोबर नसेल, कारागीर बरोबर नसेल, तर ती भिंत कोसळल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे पाया पक्का असू द्या. मग तुम्हाला कोणताही विषय शिकायचा असेल, कोणतीही भाषा शिकायची असेल, विशेष म्हणजे इंग्रजी शिकायची असेल, तर we must have basic knowledge, we must have foundational knowledge. आपल्याला पायाभूत ज्ञान असणे फार महत्त्वाचं आहे. मग नेमकं पायाभूत ज्ञान काय आहे? हेच जे शब्द मी तुम्हाला सांगितले. मग ते वाक्यातील कर्ते असतील, सब्जेक्ट्स असतील, वाक्यातील सहाय्यकारी क्रियापदे असतील, वाक्यातील ऑब्जेक्ट असेल. म्हणजे शब्दाच्या ज्या काही आठ जाती आहेत का, पार्ट्स ऑफ स्पीच म्हणजे शब्दाच्या आठ जाती. तर पार्ट्स ऑफ स्पीच काय असतं, शब्दाच्या आठ जाती काय असतात, त्याच्यावर देखील मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, राईट? तर आता मी हे जे काही तुम्हाला am, is, are, was, were, have, has, had, may, might, can, could, shall, should, will, would, do, does, did वगैरे वगैरे हे जे काही तुम्हाला सांगितलं का, याला पार्ट्स ऑफ स्पीचमध्ये एक शब्द आहे व्हर्ब्स. काय? व्हर्ब्स. व्हर्ब्स म्हणजे काय? क्रियापदे. आणि ही कोणत्या प्रकारची क्रियापदे आहेत मग? हेल्पिंग व्हर्ब्स, Auxiliary verbs, मराठीमध्ये सहाय्यकारी क्रियापद. तर यांचा डिटेल अभ्यास करा विद्यार्थी मित्र हो. प्रत्येक शब्दाचा अर्थ समजण्याचा प्रयत्न करा. या सगळ्या शब्दांवर मी सेपरेट व्हिडिओ बनवलेले आहेत. म्हणजे शूडचा उपयोग कसा करायचा, नीडचा कसा करायचा, यूज टूचा कसा करायचा, ऑट टूचा कसा करायचा, शाल शूडचा कसा करायचा, माईटचा कसा करायचा, can, could, have, has, सगळ्यांचे व्हिडिओ मी बनवलेले आहेत. एम is आरचा व्हिडिओ बनवलेला आहे, वॉज वरचा व्हिडिओ बनवलेला आहे. एवढं पोट तिडकीने का सांगतो आहे? माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुम्ही अतिशय सोप्या पद्धतीने शिकू शकतात. I am not using any kind of bookish language. मी कोणत्याही प्रकारची पुस्तकी भाषा वापरत नाही. I am trying to explain in my own language. मी माझ्या सोप्या भाषेमध्ये आपल्याला समजवण्याचा प्रयत्न करतो. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.